स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीनंतर महाविकास आघाडी संपुष्टात आली आहे अशा चर्चांना राजकीय वर्तुळात उधाण आलं. एकीकडे काँग्रेसने स्वबळावरती तयारी करा असे आदेश सर्व पदाधिकाऱ्यांना दिले असले तरी दुसरीकडे अनेक ठिकाणी शरद पवारांच्या राष्ट्रवादीने महायुतीसोबत घरोबा केलाय, तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेनेही काही ठिकाणी भाजपाला पाठिंबा दिलाय. त्यामुळे महाविकास आघाडी संपुष्टात आली आहे असं बोललं जात आहे. मात्र दुसरीकडे आगामी काही दिवसात राज्यसभेच्या 7 जागा रिक्त होणार आहेत. विधान परिषदेचेही अनेक जागा भरल्या जाणार आहेत. त्यामुळे राज्यसभेच्या जागेसाठी महाविकास आघाडी म्हणून एकत्र आले नाही तर एकही खासदार राज्यसभेवरती जाऊ शकणार नाही. विधान परिषदेतही मोठा फटका बसणार आहे. त्यामुळे राज्यसभा आणि विधान परिषदेसाठी तरी महाविकास आघाडी एकत्र येणार की महायुतीला फायदा होणार, काय आहे या निवडणुकीचं समीकरण, याबाबत जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. पण त्याआधी एक आठवण म्हणून तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला ताज्या घडामोडी लगेच कळतील. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. एकूणच महाराष्ट्रातून राज्यसभेच्या एकूण 7 जागा 2 एप्रिल 2026 मध्ये रिक्त होणार आहेत. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे शरद पवार, भाजपाच्या कोट्यातून RPI Athawale गटाचे रामदास आठवले, भाजपाचे भागवत कराड, धैर्यशील पाटील, शिवसेना उबाठाच्या प्रियंका चतुर्वेदी, काँग्रेसच्या रजनी पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे फौजिया खान यांच्या या 7 जागांमध्ये भाजपच्या 3, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या 2, काँग्रेस 1 आणि शिवसेना उबाठाचे 1 या जागा रिक्त होणार आहे. सध्या विधानसभेमध्ये 286 आमदार आहेत. त्यामुळे त्यांच्या पहिल्या पसंतीचा क्रम पाहिला तर साधारणतः 37चा कोठा ठरू शकतो. महायुतीकडे विधानसभेत 235च्या आसपास संख्याबळ आहे. त्यामुळे 6 खासदार राज्यसभेवर जाऊ शकतात. मात्र महाविकास आघाडीतल्या कुठल्याही पक्षाकडे 37 सदस्यांचा एक गठ्ठा आमदार नाहीये. 2 पक्ष मिळूनही एक खासदारही निवडून आणू शकत नाहीये. त्यामुळे तीनही पक्षांना एकत्र आल्याशिवाय पर्याय नाहीये. नाहीतर मतांची फोडाफोडी करून महायुती 7व्याही उमेदवारासाठी प्रयत्न करू शकते. हाच प्रश्न विधान परिषदेतही पाहायला मिळतोय. विधान परिषदेत गणित काय आहे तर विधान परिषदेत एकूण 78 सदस्य संख्या आहे. त्यापैकी 55 सदस्य सध्या आहेत तर 23 जागा रिक्त आहेत. यापैकी 14 मे 2026ला विधान परिषदेच्या आणखी 9 जागा रिक्त होणार आहेत. या 9ही जागा विधानसभा सदस्य यांच्यातून निवडून आलेल्या आहेत. त्यापैकी उद्धव ठाकरे, नीलम गोऱ्हे, अमोल मिटकरी, शशिकांत शिंदे, राजेश राठोड, संदीप जोशी, दादाराव केचे, संजय केनेकर आणि रणजितसिंह मोहिते पाटील यांची मुदत 23 मे रोजी संपणार आहे. सध्या विधानसभेत 286 आमदार आहेत. त्यामुळे 36 आमदारांच्या मतदानाचा कोटा ठरण्याची शक्यता आहे. त्यामुळे महायुतीचे 6 सदस्य सहज निवडून येऊ शकतात, तर 7व्या सदस्यांसाठी महायुतीत प्रयत्न करावे लागतील. तर महाविकास आघाडीत 46 आमदारांची संख्या असल्याने एक आमदार निवडून येऊ शकतो, तर दुसऱ्या आमदाराला निवडून आणण्यासाठी अपक्ष आणि इतरांची मदत घ्यावी लागणार आहे. मात्र महाविकास आघाडी म्हणून एकत्र आले नाही तर एकही आमदार निवडून येऊ शकत नाही. त्यात ठाकरे यांची शिवसेना आणि काँग्रेस एकत्र आले तर कटुकट एक आमदार होऊ शकतो. त्यामुळे राज्यसभेचा एक सदस्य आणि विधान परिषदेचा एक सदस्य महाविकास आघाडीसाठी त्यांच्या आघाडीवरती अवलंबून असणार आहे. नाहीतर महायुतीचा सर्व ठिकाणी विजय हा होऊ शकतो, हेही तितकंच खरं आहे. एकूणच आता महाविकास आघाडी फुटीच्या उंबरठ्यावर आहे की खरंच एकत्र येणार आहे हे येत्या काळात कळेलच. पण तोपर्यंत तुम्हाला काय वाटतं, महाविकास आघाडी पुन्हा एकत्र येईल का की महायुतीचं वर्चस्व कायम राहील? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.